सर्वसामान्य माणूस, कष्टकरी, नोकरदार, कामगार अशा सर्वांच्या आणि विशेषतः मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी आयुष्यभर लढणाऱ्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार चित्रांच्या माध्यमातून तेवत ठेवणारे कलादालन अर्थात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आले आहे. या स्मृती उद्यानाचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट, आमदार किशोर दराडे, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, रमेश धोंगडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कोनशिला अनावरण झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोंच्या प्रदर्शनाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. या प्रसंगी शिवसेना उपनेते यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट, पालकमंत्री दादा भुसे यांचा सत्कार करण्यात आला. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती उद्यान उभारण्याच्या मागील उद्देश माजी विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते यांनी स्पष्ट केला.
झाल्या पाहिजेत. लगेचच स्वागत संपन्न होत आहे पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांचं. आगळी वेगळी प्रतिमा आज शिंदे साहेबांना दिली गेली आहे.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांचं डेअरिंग, यांचं साहस सगळ्यांना माहिती आहे आणि हेच साहस नवीन पिढीमध्ये आलं पाहिजे. यासाठी या बाजूला आशिया खंडातील सर्वात मोठं ऍडव्हेंचर गार्डन आपण उभं केलेलं आहे. नाशिककरांसाठी पर्वणी आहे. साहेब, वंदनीय बाळासाहेब कायम सांगायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. अत्यंत अद्ययावत असं हे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, ज्यामध्ये तरुणांना वेगवेगळ्या ट्रेनिंग दिल्या जातील, ज्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील, ज्यातून त्यांना बिझनेस स्टार्ट करता येईल, स्टार्टअप करता येईल. बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे परखड लिखाण आणि म्हणून या ठिकाणी मोठं आधुनिक असं वाचनालय केलंय, ई वाचनालय सुद्धा केलंय. महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या अनेक वक्त्यांची भाषणं या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. साहेब, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की साडेसात एकरमध्ये हे आणि गोदावरीच्या तीरावर असलेलं आणि शहराच्या अत्यंत मध्यवस्तीत असलेलं हे उद्यान आहे. या बाजूला शस्त्र संग्रहालय आहे. माननीय राज ठाकरे यांच्या कल्पनेतून हे शस्त्र संग्रहालय साकारलं आहे. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्याकडची अनेक शस्त्र या ठिकाणी दिली आहेत, ती सुद्धा आपल्याला बघण्याचा आनंद या निमित्तानं भेटणार आहे. मी माननीय राज साहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की आपण नसता तर कदाचित आज ह्या उद्घाटनाचा प्रसंग नसता. मला हा मुद्दामून सांगायचा. मला आठवतं याचं भूमिपूजन एक तीन वर्षापूर्वी आम्ही केलं. साहेब, भूमिपूजनाला आदित्य ठाकरे होते, अनेक नेते होते, परंतु तत्कालीन सीपींनी सांगितलं की भूमिपूजन सोहळ्याची वेळ आली आणि सांगितलं की हे भूमिपूजन करता येणार नाही, तुमच्याकडे पोलीस परवानगी नाही. खरं तर तीन दिवसापूर्वीच पोलिसांना परवानगी दिली होती. मला वाईट असं वाटलं साहेब की वंदनीय हिंदू हृदय सम्राटांचं स्मृती स्मारकाचं भूमिपूजन आदित्य ठाकरे या ठिकाणी आलेले आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री असताना सीपी सांगतात की उद्घाटन करता येईल, करता येणार नाही. या ठिकाणी विजू अप्पा सुद्धा बसले. साहेब केवळ आपण आलात आणि म्हणून या उद्यानाचं भूमिपूजन होऊ शकलं. आपण त्याला खडसावून सांगितलं, शिवसेना असली परवानगी घेत नसते. हे हे उद्यान हे महापालिकेचं आहे, माझ्या कार्यक्रम पत्रिकेत हा कार्यक्रम आहे आणि तुला काय करायचं कर. साहेब केवळ आपल्यामुळे आणि आपल्यामुळे ह्या उद्यानाचं उद्घाटन झालं.
बाळासाहेबांचं जे काही कार्यकर्तृत्व, त्यांनी काढलेली रेखाटलेले व्यंगचित्र, त्यांनी भल्या भल्यांना घाम फोडला त्या काळामध्ये, ते सर्व व्यंगचित्र देखील, ते फोटो आज या ठिकाणी अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने खुलं नाट्यगृह आहे, सुसज्ज वाचनालय आहे, नव्या पिढीसाठी ई वाचनालय आहे, तरुण तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, उत्तम कलादालन होत आहे, साहसी खेळांचा समावेश मगाशी मला अजय बोरस्ते यांनी दाखवलं की देशामध्ये मोठं होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क हे देखील या ठिकाणी होत आहे आणि त्याचं कामही इथं सुरू आहे. आणि म्हणून हे सर्वांना उपयोगी, अगदी लहान मुलांपासून तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, सगळ्यांसाठी, लाडक्या भावांसाठी, सर्व युवकांसाठी हे उद्यान जे आहे हे अतिशय प्रेरणादायी ठरेल. आणि बाळासाहेब जर असते तर हे उद्यान पाहून त्यांना खूप आनंद झाला असता.
या प्रसंगी पप्पू बोरस्ते, रोशन शिंदे, आनंद फरताळे, संजय खोडके, आदित्य बोरस्ते यांच्यासह ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश सावंतकर, Disha News, नाशिक.